नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझं काय चुकलं तुम्हाला खूप प्रेरणा आणि इच्छाशक्ती तुमची वाढवणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लग्न होतं, लग्न झालं की मुलगी सासरी येते. सासर नाही आता, 1 BHK Raja Rani. आणि वडिलांनी एक मिक्सर दिलेला असतो आहेरामध्ये. आणि मग रोज मिक्सरवरती काम चालू होतं. वाटण काय स्वयंपाक येत नसतो तरी पण शेंगदाणे कुटा खोबरं बिबरं चाललेलं असतं. रोज मिक्सरची साफसफाई चाललेली असते, पण स्वतःकडे लक्ष द्यायला मात्र वेळच नसतो. दिवस निघून जातात, पतीचं प्रेम त्याच्यात थोडंसं मन रमलेलं असतं. काही दिवसानंतर मग मिक्सर थोडासा घरघर करायला लागतो. नवऱ्याला म्हणते जरा त्याचं ऑइलिंग करून आणा, त्याला जरा अडखळत चालतो आहे. सगळं व्यवस्थित चाललेलं असतं, पण हिला आपण मशीन म्हणूया, पण मशीनकडे बघायला तिला वेळच नसतो. थोडे दिवस जातात, नंतर छोटा पाहुणा घरी येतो, त्याच्या पाठोपाठ दुसरा घरी येतो. मग मुलांचं रोज डबे करा, हे करा, ते करा, ते करा. मिक्सरवरती इतका लोड येत असतो रोज, चटण्या भाज्या हे ते सगळं चाललेलं असतं आणि मिक्सर निकामी होतो. आणि मग नवऱ्याला म्हणते मला मिक्सर दुसरा घेऊन या. दुसरा मिक्सर येतो, पण स्वतःकडे बघायला मात्र वेळच नसतो. मग असंच काही दिवस जातात आणि मग त्यानंतर मुलांची लग्न होणं हे ते सगळं चाललेलं असतं. मग लग्न झालं की अनेक नातेवाईक घरी येणं जाणं, मग तर इतका ताण पडतो, इतका त्रास पडतो. कधी कधी मशीनचा हात पाय दुखायचा, गुडघे दुखायचे, कंबर दुखायची. तेवढ्यापुरतं इंजेक्शन घ्यायचं आणि चालू लागायचं. मशीनला स्वतःकडं बघायला वेळच नसतो. अजून काही दिवस जातात आणि मग परत मिक्सरचं ब्लेड बदलणं, त्याचं तुटलेली बटणं बदलणं हे ते चालूच असतं. परत तोही मिक्सर निकामा होतो, परत नवीन मिक्सर येतो, तरी पण मशीनला स्वतःकडे बघायला वेळच नसतो. खूप दिवस असे निघून जातात. मिक्सरची भांडी बदलत जातात व सगळं काही बदलत जातं. 2 मिक्सर तर नवीन झाले आणि आता खूप वार्धक्याकडं कधी गेलो ते समजत नाही. वार्धक्य अगदी वार्धक्याने पण पायरी ओलांडलेली असते आणि खूप वयस्कर होऊन शरीर असं पडलेलं असतं. मग स्वतःचं स्वतः आंघोळ करता येत नाही, काही नाही. मुलगी आलेली असते तर मुलीचं पण वय खूप असतं. आंघोळ घालायसाठी सून आणि मुलगी बाथरूममध्ये तिला घेऊन जातात मशीनला. त्या त्या आंघोळ घातली जाते आणि आंघोळ घातल्यानंतर थोड्या वेळाने बेडरूममध्ये तिला घेऊन कपडे बदलायसाठी घेऊन येते मुलगी. आता कपडे पण थोडक्यात असतात, गाऊन वगैरे घातला की झालं, कारण सोपं आहे ते. साडी बिडी नेसवायला खूप वेळ लागतो. मुलगी गाऊन शोधत असते. बेडरूममध्ये आरसा, आता आरसा म्हटलं की आपल्याला माहिती आहे बाथरूममध्ये आरसा येतो, बेडरूममध्ये येतो, किचन सगळीकडे आता आरशाची फॅशन आहे. भला मोठा आरसा बेडरूममध्ये लावलेला असतो. मुलगी गाऊन शोधत असते आणि मशीन त्या आरशाकडं मशीनचं लक्ष जातं. डोक्यावरती पिकलेले केस पण गळून गेलेले असतात. अगदी माकडासारखं तोंड, नुसता सगळा नेकेड बोन सेट, काहीही राहिलेलं नसतं शरीरावरती, त्राण नसतो, काय नसतं. डोळे तर खोल गेलेले असतात. आरसा पण साथ देत नाही, अस्पष्ट दिसत असतं, पण फार भयानक दिसत असतं. आरशाकडं ते मशीन बघतं आणि मशीनला काही कळत नाही. फक्त मशीनच्या डोक्यात एवढंच येतं, स्वतःकडं बघायला कधी वेळच नाही भेटला, आता काही उपयोग नाही. आयुष्य प्रत्येकाचं वार्धक्य आहे, नाही असं नाही, त्या स्टेजला प्रत्येकाला जायचं आहे. पण किती धावपळ, किती ताणाताण, किती आयुष्यभर हॅरेसमेंट, किती गोष्टींना स्ट्रगल, किती काय काय केलेलं असतं, पण मशीनला स्वतःकडे बघायला त्यावेळेला वेळ नसतो. आज वेळ आहे, पण सगळी वेळ हातातून निघून गेलेली आहे. मुलगी येते, त्या मशीनला गाऊन घालते आणि ते मशीन अलगद बेडवर सासू सून आणि मुलगी नेऊन ठेवते. मशीन थोडंसं विचार करत असतं आतल्यात, तेवढ्यात काही खायला जमत नाही, दात तोंडात तर सगळं अवघड झालेलं असतं. मिक्सरचा आवाज येतो, घर्र दिशी खीर करत असते सून मशीनला. त्यावेळेला मिक्सरच्या आवाजानं थोडीशी तिला लग्नात जो नवीन मिक्सर असतो तो आवाज तिला जाणवला. तेव्हापासून मिक्सर बदलत राहिला, पण मशीनला मात्र स्वतःकडे बघायला वेळ नाही भेटला. सून खीर घेऊन येते. मशीनला आज खीर खायची इच्छाच नसते. सगळ्यांना असं वाटतं की आता खूप दिवस झाले, बहुतेक हे मशीन आता जाणार, त्यामुळं खात पीत नाही. पण मशीनची खाण्यावरची मनशा उडालेली असते, कारण स्वतःकडं कधी बघितलेलं नसतं. आणि आज मात्र मशीनला कळतं, काहीच नाही ह्या जगामध्ये. आपण जे आरशात बघितलेलं आपलं रूप आहे, भयानक रूप, ते सत्य आहे. आणि त्याच्या पाठीमागं जी आपली काही प्रतिकृती दडली होती, तिला आपण तशीच दाबून ठेवली, दडपून ठेवली, ते सत्य आहे. मैत्रिणींनो, खरंच कितीही काम करा, प्रत्येकाला ह्या गोष्टी असतात, पण स्वतःकडं वेळ द्या, स्वतःसाठी थोडं तरी जगा, कारण ही वेळ प्रत्येकावरतीच येत असते, याला अपवाद कुणी नाही. पण थोडंसं हसून खेळून राहा, हे जीवन परत नाही आणि गेलेला क्षण तर कधीच परत येत नाही.